मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सर्वांना विनंती करतो, पहिले व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. सर्वप्रथम सर्वांना विजयदशमी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सध्या जर बघितलं तर संपूर्ण महिला जे सध्या eKYC करत आहेत. eKYC करताना जे एक मोठी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे काही फेक वेबसाईट आहेत, त्या eKYC करून घेत आहे. म्हणजे जसं की त्यावर लिहिलं जात आहे की लाडकी बहीण योजना आणि पुढं काहीतरी एक वेगळं ID असतो आणि लोकांना वाटतं की गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस OTP आणि eKYC तुम्ही करत असाल तर त्यावेळेस तुम्ही क्रॉस चेक करा की वेबसाईट गव्हर्नमेंटची आहे की नाही. काही फसव्या वेबसाईटसुद्धा असतात, त्यामध्ये फक्त स्पेलिंगचं मिस्टेक असतं, त्यामुळे तुम्ही त्याच्यापासून सावध राहा. त्याचप्रमाणे जर बघितलं तर काही वेबसाईट समोर आलेली आहे, त्या वेबसाईटपासून तुम्ही सावध राहा. स्वतः eKYC करण्याच्या ऐवजी दुकानदार CSC सेंटरकडून eKYC करून घेतलेले कधीही चांगले किंवा तुम्ही शॉपमधून सुद्धा eKYC करू शकता.